नमस्ते, परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण sequence work बघणार आहोत, टाईप वन आणखी टाईप टू आज आपण बघणार आहोत. त्यासाठी तर मी दोन लाईन काढून घेतलेले आहे. तर ही टाईप वन आहे जी आपण वरून टिकली त्यामध्ये टाकतो, आणखी हे टाईप टू आहे जे आपण चेनच्या खालून टिकली टाकतो. तर दोन्हीही प्रकार चेनमध्येच आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ नीट बघा, पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. फ्री क्लासेस हे आपले लाईव्ह सुरू आहेत, यूट्यूबवरती तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर चला बघूया आपण sequence work कसं करायचं टाईप वनमध्ये. तर त्यासाठी इथं मी जी थ्रेड घेतलेली आहे ती पॉलिस्टर थ्रेड घेतलेली आहे, जी सहसा तुटत नाही, जे बिगिनरसाठी जे वर्क करण्यासाठी आपल्याला अगदी सोपं पडतं. त्यासाठी इथं मी पॉलिस्टर थ्रेड वापरलेले आहे. आणखी इथं निडल जी मी घेतलेली आहे ती दहा नंबरची निडल आहे, अगदी बारीक अशी निडल आहे. तर तुम्ही सुरुवातीला बिगिनरसाठी आठ नंबरची किंवा नऊ नंबरची निडल यूज करू शकता. तर इथं मी टिकल्या ज्या आहेत त्या भरून घेत आहे निडलमध्ये. हे दोन प्रकार आले तर कोणतीही डिझाईन तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण फ्लावर कसं करायचं, लीफ कसं करायचं ते सगळं बघणार आहोत सिक्वेन्समध्ये, जर जरदोजीमध्ये, तसेच शुगर बीड्स कट पाईपमध्ये सगळे एक एक प्रकार आपण बघणार आहोत. तर इथं आपल्याला टिकली टाकायची आहे. आणि इथं दोन टिकल्या पडलेल्या आहेत, त्यामुळे मी इथं एक टिकली सरकवून घेत आहे आणि इथं आपल्याला चेन काढायची आहे टिकलीमधून. परत आपल्याला इथे एक चेन टाकून घ्यायची, एक टिकली परत टाकून परत एक चेन करायची. अशा प्रकारे तुम्ही साडीवर, ब्लाउजेसवर, जे जॅकेट असतात फॅन्सी, त्याच्यावर फॅब्रिक पेंटिंग केलेलं असतं, त्याच्यावर तुम्ही हे टिकली वर्क करू शकता, खूप छान दिसतं. आता ट्रेंडही आहे टिकली वर्कचा. इथे एक एक टिकली जी आहे ते आपल्याला सरकवत जायची आहे.
आणखी आपल्याला आरी एम्ब्रॉयडरी डिझाईन्सबद्दल काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. तसेच काही डिझाईन आपल्याला बनवून हवे असतील, कोणती डिझाईन आपल्या लक्षात येत नसेल की कशी बनवायची, तर मला नक्की कमेंट करा, तो व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेन. आणखी आपल्या चॅनलवरती तुम्ही गेला तर खूप सारे प्लेलिस्ट आपले अवेलेबल आहेत, फ्री क्लासेस अवेलेबल आहेत, तेही चेक करून तुम्ही अगदी घरी बसून फ्रीमध्ये आरी वर्क शिकू शकता. जसे आपण पेड कोर्सेसमध्ये मी शिकवते क्लासेसमध्ये, तसंच सेम इथं व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. दोनशेच्या वर आपले व्हिडिओ अवेलेबल आहेत आणि सगळे व्हिडिओ व्हॅल्युएबल आहेत. तर एक एक स्टिच तुम्ही जर शिकला प्रत्येक व्हिडिओमध्ये तर शंभर प्रकारचे टाके तुम्ही शिकू शकता अगदी आरामामध्ये. काही आपल्याला अडचण येत असेल तर माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर मी दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता डायरेक्ट किंवा कॉलही करू शकता. आणखी आपले डोली वर्क कसे करायचे, three D five D work कसं करायचं आहे, सगळ्या ॲडव्हान्स जे स्टिचेस आहेत ते सगळे स्टिचेस, सगळे डिझाईन्स आपले येणार आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे छान डिझाईन येणार आहे. तसंच ब्लाऊज वर्कचेही आपण सीझन घेऊन येत आहोत. तीन प्रकारचे ब्लाऊज डिझाईन्स आपले अपलोड झालेले आहेत व्हिडिओ. आणखी याच्या पुढचे जे डिझाईन्स असतील तेही अपलोड होणार आहेत. ट्रेसिंग कसं करायचं तेही आपले व्हिडिओ येत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं एंड not करून घ्यायचं. एंड not करण्यासाठी आपल्याला एक चेन काढून घेतलेली आहे, त्यानंतर त्यामधून दुसरी चेन काढायची आणि दुसऱ्या चेनमधून पहिली जी चेन आहे ती होल्ड करायची किंवा अशी धर धरायची आणि खालून आपण दोरा ओढून घ्यायचा. एंड not आपल्या इथं झालेला आहे. तर आता आपण टिकलीचा दुसरा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी इथं मी टिकल्या काढून ठेवते.
आता बघू शकता आपल्याला इथं चेन करायची आहे. चेन काढल्यानंतर खालून टिकली ओढून घ्यायची. खालून टिकली ओढून घेतल्यानंतर आपल्याला जे आहे ते चेन इथं टाकायचे टिकलीमधून. परत दुसरी टिकली घ्यायची. इथं पूर्ण जो व्हिडिओ आहे तो लाईव्ह मी दाखवत आहे, कुठेही मी एडिटिंग केलेलं नाही आहे, पुढं ढकललेलं नाही आहे, कारण सगळं जी प्रोसेस आहे ती आपल्या लक्षात यावी म्हणून. तर अशी चेन आपल्याला टाकून घ्यायची. चेनच्या खाली आपली जे आहे ते सिक्वेन्स येणार आहे. हे वर्क जे आहे ते थोडं फास्ट होतं, वरून जे टिकली आपल्याला टाकायची ते थोडं त्याला वेळ लागतो. तुम्ही साड्यांच्या बॉर्डरमध्ये यूज करू शकता, ब्लाऊजच्या बॉर्डरसाठी यूज करू शकता. ज्या मॅचिंगचं फॅब्रिक आहे त्याच मॅचिंगची सिक्वेन्स आणला तर सोबर वर्क दिसतं, दिसायलाही छान दिसतं, आणखी बॉर्डर तुमची कवर होऊन जाईल. तसेच सांगितलं मगाशी त्याप्रमाणे जॅकेटवरही करू शकता, त्याच्यावर पेंट केलेलं असतं, त्याच्यावर सिक्वेन्स केल्यानंतर आणखी ते सुंदर दिसतं. ट्रेंडिंगमध्ये आहेत त्या डिझाईन्स, त्याच्यावरही तुम्ही सिक्वेन्सचं वर्क करू शकता. आता परत एक नॉट दाखवते. तर इथं चेनमधून परत एक चेन काढून घेतली. या चेनमधून ही आधीची जी चेन आहे ती होल्ड करायची, खाली दोरा ओढून घ्यायचा. एंड not झालेला आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा आपलं सिक्वेन्सचं जे आहे ते मी आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर यामध्ये फ्लावर कसे करायचे, लिव्स कसे करायचे, डिझाईन्स कसे बनवायचे सिक्वेन्सचे तेही मी शिकवणार आहे. तसेच बाकीचे जे मटेरियल आहे zardozi, French knot, ring knot तेही व्हिडिओ आपले येत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत नमस्ते.